या नेहमीचीच दैनंदिन जीवनातले पण अगदी वेगळ्या पद्धतीने एखाद्याला तत्त्वज्ञानाचं गहन शिक हे शिकवावं तशा पद्धतीनं बहिणाबाई चौधरी ह्या कवितेतून मानवी जिम जीवनासंबंधी जगण्याविषयी हे आपल्यापुढे परिपाठ ठेवतात. किती सुंदर सुंदर उदाहरणं दिलेले. मोटेचं उदाहरण दिलं, पिकलेल्या लिंबोळीचं उदाहरण दिलं, तसंच बैलाचं उदाहरण दिलं, वारकऱ्याचं उदाहरण दिलं, पाखराचं उदाहरण दिलं मनासाठी. आणि मन मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन मन एवढं एवढं बहिणाबाई चौधरींनी पुढं म्हटलेलं आहे, मन एवढं एवढं जसा खाकसाचा दाना, मन केवढं केवढं आभाळात माईना आभायात माईना. म्हणजे मन एवढं एवढं खाकसाचा दाना म्हणजे ख खसखशीचा दाना आहे, आणि मन केवढं केवढं आभाळातसुद्धा मावणार नाही, आभायात माय मावेना. म्हणजे य ळ या शब्दासाठी य येतो त्यांच्या कवितेतून. अशा प्रकारे आपण बहिणाबाई चौधरींच्या अनेक कवितेंची ओळख करून घेतली. आपण इथपर्यंत आलेलो होतो. मानसा मानसा कधी होशी न माणूस, मानसासाठी स्वार्थासाठी झाला मानसाचा कानूस. म्हणजे मानवतेलाच जणू काही हे व्याकुळ हृदयानं आव्हान केलेले आहे. स्वार्थाचा वनवा सर्व जगभर आज पसरलेला आहे. माणसे पशु होऊन एकमेकांशी झगडत आहेत. मानवता आज रक्तबंबाळ झाली आहे. म्हणून मानसा मानसा कधी होशील माणूस ही आर्त हाक मानवतेच्या कल्याणासाठी तळमळणाऱ्या संत महात्म्यांच्या कारुणिक अंतःकरणातून उचंबळते आहे. माणसाने माणूस कसे व्हायचे हीच प्रचंड समस्या मानवजातीपुढे आज उभी आहे. या समस्येचा साक्षात्कार बहिणांसा बहिणाबाईसारख्या खानदेशातील एका अशिक्षित म शेतकरी महिलेला व्हावा हा तिच्या प प्रतिभा सामर्थ्याचा केवढा मोठा पडताळा आहे. पडताळा अनुभव, पडताळून पाहणे, जाणून घेणे, तपासून पाहते पाहणे. जर आपण त्यांच्या कविता बघितल्या तर आपल्याला त्यातून प्रचिती येते की की आज जगभरामध्ये माणूस माणसासारखा वागेना, माणसातला माणूस आपल्याला दिसत नाही. माणसाच्यात आणि पशु पशुमध्ये काही वागण्यामध्ये हे राहिलेला नाही. आणि मग अशा पार्श्वभूमीवर त्यांनी मानवतेलाच जणू काही व्याकुळ हाक हृदयानं हाक मारलेली असं वाटतं. स्वार्थाचा हा वनवा सगळं जगभर पसरलेला आहे आणि म्हणून मानव आज मानवता आज मानवतेमध्ये इतका विषमता पसरलेली आहे. माणूस या विचारानं रक्तबंबाळ झालेला आहे. आणि म्हणून त्या म्हणतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस. येतो ना ऐकायला? येतो ना रे ऐकायला? हॅलो, हां, मग म्हणून त्या म्हणतात की मानसा मानसा कधी होशील माणूस, ही आर्त हाक त्यांच्या काव्यातून बाहेर निघते.
हो.
कशासाठी निघते विद्यार्थी मित्र हो? तर ती मानवी कल्याणासाठी तळमळण्यासाठी निघते. कारण स जसं संतांनी, संत महात्म्य आपण जर पाहिलं तर संतांचे विचार जर आपण पाहिले तर संत जसे मानवी उन्नयन व्हावं, माणसांचं कल्याण व्हावं, माणसांचं भलं व्हावं, जसं त्यांचं हृदय माणसाच्या भल्यासाठी उचंबळून येत असतं, तद्वत आणि तसंच बहिणाबाई चौधरी यांचं मन अशा काव्यातून बाहेर येतं की त्यांच्या ठिकाणी सुद्धा संतांच्या ठिकाणी असणारा मानवजातीविषयीचा विलक्षण असा कळवळा त्यांच्या ठिकाणी आहे. जसा संतांच्या ठिकाणी मानवी कल्याणाचा उमाळा दिसून येतो, तसाच मानवी कल्याणाचा उमाळा बहिणाबाई चौधरींच्या ठिकाणी दिसून येतो आणि तो आपल्याला काव्याच्या शब्दाशब्दातून जाणवतो, काव्याच्या पंक्ती पंक्तीतून जाणवतं, असं लेखक प्र के अत्रे इथं म्हणतात. आणि आपण जर त्यांच्या कवितेचा मागावा घेतला तर आपण जर त्यांच्या कविता जर पाहिल्या तर प्रत्येक कवितेतून त्यांनी आपल्याला काहीतरी अनमोल अशी शिकवण दिलेली आहे. प्रत्येक कवितेच्या शब्दातून त्या खूप काही सांगून जातात आणि जे सांगणं आहे ते आपल्याला प्रबोधन करतं, आपल्याला शिकवण देतं. बहिणाबाईंची चुलत सासू भिवराई ही मोठी विनोदी होती. ती अनेकदा नकला करून लोकांना हसवी. तिचे वर्णन करता करता बहिणाबाईने विनोदाचा एक मोठा सिद्धांतच सांगून ठेवलेला आहे की ते त्या केवळ फक्त निसर्गावर कविता करायच्या, कामाधामातून त्यांना कविता सुचायच्या असं नाही, तर कधी कधी समाजात काही घटना घडत असतात, काही व्यक्ती असतात किंवा एखादी प्रसंग निर्माण होतो, त्या प्रसंगावर पण त्या कविता करायच्या, त्या घटनेवर प्र पण कविता करायच्या. आता बघा, त्यांच्या बहिणाबाई चौधरींच्या सासूबाई आहेत आणि या चुलत सासूबाई अत्यंत विनोदी चतुर अशी एक स्त्री होती आणि तिचं बोलणं, चातुर्य हे सगळ्यांना खूप आवडायचं. ते बहिणाबाई चौधरींना पण खूप आवडायचं. आणि ही चुलत बहिणाबाई चौधरींची ही चुलत सासू भिवराई ही अत्यंत विनोदी आणि मिस्किल होती. ती नकला करून लोकांना हसवायची. तिच्या स्वभाव स्वभावामध्ये एक मिस्किलपणा होता. आणि मग तिचे वर्णन करताना एक विनोदाचा साठाच कसा आहे माझी सासू आणि जीवनाकडं कसं विनोदी दृष्टीनं बघ बघावं असा सिद्धांत बहिणाबाई चौधरी सांगतात. सिद्धांत सांगणे एखादा नियम सांगणे, एखादा प्रयोग सांगणे, असा एक इथं सांगितलेले. बघा काय म्हणतात मग बहिणाबाई चौधरी या कवितेतून आपल्या सासूविषयी, भिवराईविषयी काय म्हणतात बघा. नाव ठे अवघ्यालं, नाव ठे अवघ्यालं, करे सर्वांची नक्कल, हसवता हसवता शिकवते रे अक्कल. म्हणजे ही भिव भिवराई जी त्यांची सासू होती ही अत्यंत अनुभवी अशी ग्रामीण स्त्री होती आणि ह्या ग्रामीण स्त्रीनं विनोद करून विनोद करून करून लोकांना हसून लोकांना उपदेश केलेले. बघा, जर आपण लोकांना सरळ सरळ उपदेश केले तर आवडत नाही काहींना. आपण जर उपदेश करायला लागलो, सांगायला लागलो तर ते म्हणतील काय उपदेशाचे डोस पाजतात. पण ही भिवराई ही हसून हसून, आपण म्हणतो ना, आपल्याकडे एक म्हण आहे बघा, हसून दात पाडायची. आणि मग ती काय करायची, हसून विनोद करायची. एखाद्यावर टीका करायची असेल तर ती सरळ सरळ करत नव्हती, तर ती टीका तिला करायची असेल तर ती हसून विनोद करून ती टीका करायची आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा हसवता हसू तिची ती नक्कल, तिचं ते हसवणं, तिचं ते शिकवणं समजून यायचं आणि ते ऐकून घ्यायचे आणि त्याच्यातून त्यांना तिने जे शिकवलेलं आहे ते पटायचं, त्याची प्रचिती यायची. आणि म्हणून बहिणाबाई चौधरी म्हणतात की हसवता हसवता शिकवते रे अक्कल, नाव ठेये अवघ्यालं, सगळ्यांना नाव ठेवायची, करे सर्वांची नक्कल, सगळ्यांची नक्कल करायची, हसवता हसवता शिकवते रे अक्कल. आणि असं हसवत हसवताना ती अक्कल पण शिकून जायची, शिकवण देऊन जायची. माणसांना हसून शहाणे करायचे हाच विनोदाचा प्रधान हेतू आहे. विनोदाचा प्रधान हेतू काय आहे की विनो विनोदाचा मूळ हेतूच माणसांना शिकवण देण्यासाठी आहे, माणसांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आहे. की हसवायचं, टीका करायची, मार्मिक बोलायचं, पण कसं असं कसं बोलायचं की त्या माणसाला पटलं पटलं पाहिजे आणि त्या माणसाला त्याची चूक समजली पाहिजे. अशा पद्धतीनं विनोद प्रेरित लोकांना हसवता आलं पाहिजे असं लेखक या ठिकाणी म्हणतात. बहिणाबाईंच्या विनोदात नुसता उपरोध नाही तर त्यात सहानुभूतीचा आणि कारुण्याचा ओलावासुद्धा ओथंबलेला दिसून येतो. ओथंबून वाहणे, भरभरून वाहणे, ओथंबून वाहणे, भरभरून वाहणे. आणि त्यात काय आहे, त्यांच्या काव्यामध्ये विनोद आहे, मिस्किलपणा आहे, शिकवण आहे, प्रबोधन आहे आणि कधीकधी जीवनाविषयीचा उद्वेग व्यक्त करताना उपरोधसुद्धा येतो. उपरोध कशाने आहे की माणसाला सगळंच प्राप्त होतं का विद्यार्थी मित्र हो? सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळतात का? नाही मिळत. मग ज्या गोष्टी आपल्याला मिळत नाही त्या गोष्टीविषयी उगाच त्रागा करून दुःख करून उपयोग काय? ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी चांगलं बनवण्यात, ज्या गोष्टी आपण आपल्याला साध्य होतात त्या गोष्टी चांगल्या प्रयत्नातून फुलवण्यात मजा आहे असं त्यांना वाटतं. आणि त्यांच्या कवितेमध्ये प्रचंड सहानुभूती भरलेली आहे, अत्यंत कारुण्य आहे. प्राणीमात्रांविषयी आहे, पशुपक्ष्यांविषयी आहे, निसर्गाविषयी आहे, वातावरणाविषयी आहे, पर्यावरणाविषयी आहे. तसेच माणुसकी धर्म जपणारी त्यांची कविता असल्यामुळं माणुसकीचा झरा त्यांच्या कवितेतून वाहतो. सहानुभूती आणि कारुण्य हे बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतून जागोजागी आपल्याला झिरपताना दिसतो, जागोजागी ओथंबून वाहताना दिसतं. अशी त्यांची कारुण्याने, सहानुभवाने आणि प्रबोधनाचा वेश धारण करून प्रकटणारी ही उत्स्फूर्त कविता म्हणजेच बहिणाबाईंची गाणी आहेत. विद्यार्थी मित्र हो, रचनेच्या आणि भाषेच्या दृष्टीनं बहिणाबाईंचे काव्य हे अत्यंत आधुनिक आहे. बघा बरं, आज जरी आपण ते काव्य बघितलं तर एकोणीसशे बावन्न साली ते ह्या बहिणाबाई चौधरींच्या काव्याला पुस्तकाचं स्वरूप प्राप्त झालं. पण त्याही अगोदर बहिणाबाई काव्य करायच्या ह्या, म्हणजे त्या कधी करत असतील, त्याही अगोदर त्या काव्य करायच्या, लोकांना काव्य करून ऐकायच्या. आता त्या त्या काव्य नव्हतं त्यांच्या, याला ओवी म्हटलं जायचं, श्लोक म्हटलं जायचं. जातावर जात्यावर बसल्या की म्हण म्हण कविता. आपण मागची कविता बघितलं ना, अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गीत पोटातून येई ओठी. मग असं म्ह जात्यावर बसल्या की कर कविता, शेतात चालल्या की कर कविता. अशा त्यांनी जागोजागी त्यांना सुचल किंवा जिथं त्यांचा <clears throat> मन गुंतल अशा ठिकाणी त्या कविता करायच्या. आणि मग तरी पण ह्या आपल्याला अत्यंत आधुनिक वाटतात. आधुनिक वाटणे म्हणजे अत्यंत नव्या नव्या वाटणे. अलीकडच्या जीवनामध्ये आपल्यावर त्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला संस्कार करणारे आहेत, आपल्याला पटवून देणारे आहेत. आज तरी बघा बरं, आपल्याला असं मनाला म असं खसखशीचा दाणा म्हणण्याची उपमा सुचली असती का? नसती सुचली. पण ती बहिणाबाई चौधरींना शंभर वर्षापूर्वी सुचलेली आहे. म्हणजे मग त्यांच्या ठिकाणी असणारी ही असामान्य प्रतिभा आजही तितकीच तेजाळून निघालेली आहे. आजही ति तिनं तितकीच आजही तिनं तितकाच आधुनिकपणा धारण करून ठेवलेला आहे. आजही ती बघा आपल्याला अनमोलच सल्ला देते, आपल्याला तिचा मूल्यभाव आणि तिचा अमूल्य भाव, तिचं मूल्य धारण करण्याची तिची शक्ती आणि अशी अमूल्य कविता अशा सहजासहजी होत नाही, म्हणून या अर्थाने अमूल्य अशा ठिकाणी अशी तिच्या त्यांच्या कविता आहेत आणि म्हणून त्या आधुनिक आहेत. प्रत्येक काव्यामध्ये एक संपूर्ण घटना आणि वि किंवा विचार आहे. त्याचा प्रारंभ आणि अखेर परिणामाच्या दृष्टीनं नाट्यात्मक व्हावा ह्याबद्दल त्यांचा कटाक्ष आहे. कटाक्ष असणे, कटाक्ष एखाद्या गोष्टीवर कटाक्ष असणे म्हणजे एक पक्का दृष्टिकोन असणे. आणि मग त्यांच्या काव्यामध्ये संपूर्ण घटना येते, त्या घटनेचा विचार येतो. एखादा प्रसंग जर असला त्या प्रसंगाचे बारकावे, त्याचं निरीक्षण, त्या घटने त्या प्रसंगाविषयी ते इतकं मनाला पटल असं विवेचन करतात की एखाद्याला ते लगेच पटून जातं. बघा, एकदा त्यांच्या वेळेस खोकल्याची साथ आली.
त्या खोकल्याची साथ आली, ती खोकल्याची साथ जाईना. तर त्याच्यावर त्यांनी सुंदर असं काव्य रचलेले, अगं खोकली माय खोकली माय, म्हणजे तिलासुद्धा खोकली माय म्हणून तू क तिला परतून लावण्याविषयी किंवा तिचे तिला घाबरू नये लोकांनी म्हणून त्या लोकांचं प्रबोधन करतात. म्हणजे इतक्या या कसं यांना छोट्या घटनेतून प्रसंगातून एक मोठं तत्त्वज्ञान देण्याची जी किमया आहे, किमया म्हणजे जादू, ती बहिणाबाई चौधरींच्या काव्यातून आपल्याला बघायला मिळते. त्यांच्या कावित कवितेचा प्रारंभ बघा, अखेर बघा, परिणामाची एक फार मोठी गहन अशी पातळी त्यांनी नाट्यात्मक रीतीनं पार पाडलेली असते. आणि प्रत्येक कवितेतून उद्बोधन प्रबोधन त्यांचं होतच असतं. याच्यावर त्यांचा बारीक अगोदर स्वतःला हे उद्बोधन प्रबोधन आहे, अगोदर स्वतःला सांगतात, मले म्हणतात बघा प्रत्येक कवितेतून त्या मले म्हणजे मला, अगोदर स्वतःला सांगतात. आणि अशा प्र पद्धतीनं शब्दांचा आणि विचारांचा फार विस्तार न करता थोडक्यामध्ये एखादी भावना जास्तीत जास्त प्रभावाने कशी व्यक्त करता येईल ह्याकडे त्यांनी विशेष लक्ष दिलेले आहे. त्या दृष्टीने मराठी भाषेवरचे त्यांचे प्रभुत्व केवळ अद्भुत म्हटले पाहिजे. अद्भुत, विस्मयकारी, आश्चर्यचकित करणारे, चमत्कार कर निर्माण करणारे. शब्दांचा आणि विचारांचा फार त्या मेळ घालत विस्तार करत बसत नाही. शब्द शब्द तीच पुनरावृत्ती किंवा तोच शब्द तोच विचार नाही. अगदी थोडक्या शब्दामध्ये थोडका विस्तार करून खूप मोठी अर्थप्रचिती देणारी, खूप मोठी शिकवणीची प्रचिती देणारी अशी त्यांचं काव्य आहे. आणि त्यामुळे मराठी भाषेवर त्यांचं जे प्रभुत्व आहे, भाषेवरचं त्यांचं प्रभुत्व आहे. आणि योग्य वेळी योग्य काळी कोणता शब्द वापरून कोणतं उपमा द्यायची किंवा कुणाची तुलना कशाशी करून यमक कसं सा साधायचं याचं उपजत उपजत आणि नैसर्गिक असं ज्ञान बहिणाबाई चौधरींकडं होतं. म्हणून आजही <clears throat> आजही या काव्यावर आजही या काव्याचा जो देदीप्यमान असा प्रकाश आहे तो आजही आसमंतात, मराठी साहित्याच्या आसमंतात फुलून गेलेला आहे, व्यापून उरलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, बघा विद्यार्थी मित्र हो, रसाच्या आणि ध्वनीच्या दृष्टीने कुठेही ओढाताण किंवा विरस न होईल अशी कौशल्याने त्यांनी सोपे सोपे आणि सुंदर शब्द वापरलेले आहेत. त्यांच्या खानदेशी वऱ्हाडी भाषेत भाषेने तर त्यांच्या काव्याची लज्जत अधिकच वाढवलेली आहे. लज्जत गोडी असे माझे मत आहे, असे माझे मत आहे म्हणजे प्रख्यात्रे येथे म्हणतात. अशी कशी वेडी ग माये ह्यापेक्षा अशी कशी ग येडी माये किंवा पाणी लौकीचं नितळ त्याला अमृताची गोडी ह्यापेक्षा पाणी लौकीचं नितळ त्याले त्याले अमृताची गोडी या भाषेत अधिक लाडकेपणा वाटतो आणि गोडी वाटते. विद्यार्थी मित्र हो, की बघा, रस आणि ध्वनी या दोन्ही गोष्टी त्यांच्या क कविता त्या कविता म्हणून करायला बसलेल्या नाही आहे, त्या उपजतच त्यांना आलेल्या आहे. पण त्या जरी उपजतच ह्या कविता त्यांच्या असल्या तर तरी त्यामध्ये रस आहे. रस म्हणजे गोडवा आणि ध्वनी म्हणजे भाषेची ध्वनी म्हणजे आपल्याला एखादा नाच, ताल, लय, साद या गोष्टी जशा कवितेमध्ये असतात तसं त्याचं ध्वनी ते बघा, हे ध्वनी, हे रस आपल्या मनाला काय करतो, निर गोडवा निर्माण करतो किंवा विरस न होईल अशा कौशल्याने सोपे सोपे आणि सुंदर शब्द त्या वापरतात. खानदेशी वऱ्हाडी भाषेतील जे शब्द आहेत ते त्यांच्या त्या भाषेला अधिक गोडवा देऊन, त्या भाषेला अधिक लय देऊन आप त्या त्यातून आलेले आहेत. आणि बहिणाबाई चौधरींच्या या कवितेनं खानदेशी वऱ्हाडी भाषेचा गोडवा आणि लज्जत वाढवलेली आहे असं लेखकाचं मत आहे इथं, की खानदेशी भाषा ही वऱ्हाडी ग्रामीण बोली अजरामर करून ठेवण्यामध्ये बहिणाबाई चौधरींच्या कवितेचं फार मोठं योगदान आहे असं इथे म्हणता येईल विद्यार्थी मित्र. अशी अशी कशी वेडी ग माये, यापेक्षा त्या काय म्हणतात, अशी कशी ग येडी माये. ड ळ अर्थी त्या ळला त्या ड आपण जसं वेडी म्हणतो तसं त्या येडी म्हणतात. म्हणजे ड या शब्दार्थी त्यांच्या त्यांच्याकडे ळ हा शब्दाचा वापर करतात. माये आपण म्हणतो ना माया माय, तसं त्यांनी काय म्हटलंय, अशी कशी ग येडी माये किंवा पाणी लौकीचं नितळ त्याला अमृताची गोडी. ही झाली प्रमाण भाषा. पण त्यांची कवितेची भाषा काय आहे, पाणी लौकीचं नित्यय त्याले अमृताची गोडी. बघा, पाणी आप आपलं ज आपण जे पाणी या शब्द उच्चार करतो त्या पाणी या शब्दामध्ये जो नी आहे तो न बाणाचा येतो, पण बहिणाबाई चौधरींच्या कवितेतील पाणी या शब्दाचा न हे न नळाच्या या अर्थी येतो, म्हणजे उच्चारामध्ये तिथं फड फरक पडतो. पाणी लौकीचं नित्यय, लौकीचं म्हणजे त्यांच्या गाव्या गावातून वाहणारी नदी, ह्या नदीचं पाणी कसं आहे, नित्तय, नित्तय म्हणजे नितळ, आपण म्हणतो ना नितळ, तसं पाणी लौकीचं नितय त्याले अमृत अमृताची गोडी, अमृत अमृत म्हणजे बघा लौकी नदीच्या पाण्या पाणी हे इतकं नितळ आहे आणि आणि तिला अमृताची गोडी आहे आणि असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, त्यांच्या माहेरी तापी नदी होती आणि सासरी लौकी नदी होती. दोन्ही नद्यांचा उल्लेख त्यांच्या कवितेतून आलेला आहे आणि दोन्ही नद्यांचा उल्लेख येऊन दोन्ही नद्यांचा गुणगौरव ते आपल्या कवितेतून करतात. लौकीचं पाणी त्यांना नितळ आणि अमृताप्रमाणे वाटतं आणि त्यात तापी नदीला सुद्धा तापी माय तापी माय म्हणतात. अशा पद्धतीनं बहिणाबाई चौधरींच्या कवितेतून निसर्ग येतो, नद्या येतात, माणसं येतात, पशु पक्षी सर्वसाधारण लोक येतात, त्यांचे नातंगोत्यातलं त्यांच्या भिवराई ह्या सासूबाई येतात. अशा अनेकविध विषयांना, प्रसंगांना, व्यक्तींना, सगळ्या निसर्ग पर्यावरणाला गवसणी घालणारी विद्यार्थी मित्र हो त्यांची कविता आहे. आपल्या कवितेतून सगळं जग सामावून घेण्याची क्षमता आणि ताकद बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतून आपल्याला इथे बघावयास मिळते. एखादे गोजीरवाणे बालक बोबड्या भाषेत बोलताना आपल्याला जसा आनंद होतो तसे बहिणाबाईंचे काव्य वाचताना मनाली मनाला आणि कानाला विलक्षण समाधान वाटतं. विद्यार्थी मित्र हो, मराठी मनाला मोहिनी घालील आणि स्तिमित करून टाकील असा भाषेचा, विचारांचा, कल्पनेचा विलक्षण गोडवा त्यांच्या काव्यात शिगोशिग ओथंबलेला आहे. मराठी मनाला, मराठी मराठी भाषेला आपणा सर्वांना मोहिनी घालील, मनाला मोहिनी घालणे, आकर्षून घेणे अशी त्यांच्या कवितेची क्षमता आहे. आणि ती कविता त्यांची स्तिमित करून टाकणारी आहे. स्तिमित, अत्यंत आश्चर्यचकित करणारी. एक एक कविता पाहिली तर हे कसं सुचलं असंच आपण कित्येकदा अचंबित करत राहू व म्हणत राहू अशा आशयांच्या, अशा विषयांच्या त्यांच्या कविते कविता आहे. विचारांचा आणि कल्पनेचा विलक्षण गोडवा त्यांच्या ठिकाणी येतो. तत्त्वज्ञान मांडतात पण त्या तत्त्वज्ञानाला ते अजून गहन आणि जड करत नाही, तर साधं सोपं सहज अडाणीतल्या अडाणी अशिक्षित असणाऱ्या अशिक्षिताला कळल अशा शब्दात हे तत्त्वज्ञान सांगितलं जातं. म्हणून ते मनाला खूप पटतं. आणि त्यांच्या काव्यामध्ये शिगोशिग ओदंबलेला गोडवा आहे. शिगोशिग काठोकाठ, शिगोशिग असणे, काठोकाठ भरून असणे असा हा गोडवा तुमच्या आमच्या मनाला कित्येक दिवस आनंद देईल. कित्येक पिढ्या येतील जातील, मराठी साहित्य जोपर्यंत आहे तोपर्यंत या मराठी साहित्याला अजरामर करत राहणारी अशी बहिणाबाई चौधरींची कविता आहे. मानसा मानसा कधी होशी न माणूस, मानवतेला त्यांनी दिलेला हा अमर संदेश मराठी वाङ्मयामध्ये त्यांचं स्थान निर् आढळ तर त्यांचं स्थान आढळ तर आहेच, ते राहीलच, परंतु मानवजातीला अमर संदेशाची त्यांची ही कविता दे कविता ही अनेक पिढ्यांना प्रेरणा देत जाईल, त्यांना तत्त्वज्ञान देईल, त्यांना उपदेश करेल. अशा ह्या मानवता धर्म शिकवणारी ही कविता आणि ही बहिणाबाई चौधरींना ह्या व्हिडिओ लेक्चरमधून, ह्या झूम लेक्चरमधून आपण सलाम करतो. आत्ताच त्यांची जन्मशताब्दी झाली दोन दिवसापूर्वी. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन या त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाबद्दल. आणि अशा पद्धतीने विद्यार्थी मित्र हो, या झूम लेक्चरमधून आपण थांबतो आहोत. तुम्ही इथे उपस्थित राहिलात, माझं लेक्चर ऐकून घेतलं, समजून घेतलं, याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करते आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभ सकाळ म्हणून तुमच्या अभ्यासाच्या वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद. आपले सगळे व्हिडिओ बघत जा, अभ्यास करत जा. ते जे व्हिडिओ दिलेले आहे त्याच्यात काही अडथळे आले, अडचणी आले तर सांगा, आम्ही तुम्हाला पुन्हा नाही समजलं तर व्हिडिओ पाठवू आणि प्रत्येक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
किती मिनटं झाली ग? जास्त वेळ झाली, पाऊण तास झाले.